कुठे गेलाय दादा? चल दादाला बोलून आण जा. हा जा, बाहेर आहे का बघ जा. दादाला आवाज दे. कुठे गेला बघायला बघूया. अरे दादा कुठे गेला? दादाला बोलव. कुठे आहे तो? कुठे आहे? त्याला बोलव जा. घरातच आहे वाटतं आणि बाहेर गेलास तू शोधायला येड्यावानी. जा मला उतरू दे पाडशील. जा त्या दादाला जा रूम मध्ये बघ तिकडच्या जा.
काय रे?
मम्मानी बोलवलंय बोलतोय, मम्मानी बोलवलंय.
काय आलं?
कुठे बोलवलं? चांगली कोणी बोलवलं दादाच्या? मम्मानी बोलवलं म्हणतोय. बघ सांगायला आलं ना माझ्या सोनूल्या बरोबर. मग ए थांब, याची मान वाकडी झाली. धर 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 धर. थांब थांब थांब. कुठं मान वाकडी झाली बघू. इकडे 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 बघू. अरे इकडे मान वाकडी झाली. इकडे नाही डुकरा, इकडे ये. मालिश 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 मालिश. हे बघ कशी मान वाकडी करतोय. हे बघ बघ काय तुझ्या मानेला काय होतंय रे सारखं सारखं अशी मोडू. काय गुडीची मान वाकली होती होती का काय? आता पाय बाई, पायाची सेवा करा पोराची. पाय दाबा. चला तो पाय दे. ए हा झाला आता तो तो अरे बैला तो पाय दे. हा दे इकडं इथं तो तो दे. नाही मजा. बबू दे, बबू दे. अजून एक, अजून एक. इथले जगाला आले वा वा. मस्त गोल गोल लागते पप्पोली बाबूची. झाली ना मान नीट झाली? चला आता आपण पाय दाबणार नाही. आपल्याला गार्डन मध्ये जायचंय ना, आपल्या कुरड्या सुकतायत ना. हा मग जायचंय. चला येतो ना का जाऊ मी एकटी? जाऊ का? बस तू एकटा, मी चालली.
हे काल आपल्या कुरड्या, कालच्या कुरड्या सुकल्यात काय बघू दे. ही अशी चादर टाकून ठेवलेली ना त्याच्यावर, म्हणजे त्याच्यावरती काय घाण धूळ उडायला नको म्हणून. हा मस्त आजच्या उन्हामध्ये सुकून जातील हा. है ना टागू, आज जातील सुकून. पडला तिकडे मांजरीकडे हे करत बसू नकोस, जाऊ दे ती मांजर. पाणी कोणी टाकलं रे टायगर? हे टाकू तागड्या, हे पोरा बोल, कुठे गेला गो? कुठे गेला तो? कुठे गेला तो सांडा कुत्ता कुठे गेला? कावळे येऊन ना हे करते. कुठं पण आहेत ना. पाणी झाडा झाडाला पाणी मारताना इथं ना पाणी उडालंय वाटतं. चल बाजूला, इथं मग नाचू नको, सुकू दे ते इथं. इथं जेवते नाचशील त्याच्यावर. चल तिकडं निघ, तिकडे जाऊन बस, येऊ नको इकडं अजिबात. हा निघ तिकडं, इकडे येऊ नकोस, येऊ नको इकडे, निघ निघ, येऊ नको इथं घाण करायला. काय येतो नि हे करतो, सगळी घाण करून जातो इथं, नाचशील त्या कुरड्यांमध्ये. वा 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 करू नकोस. काय काम करत नाही, काम वाढवायला येतो नुसता. येतोय तुला इथं काय काय कळतंय का? तू चाप दे इकडे, चाप घेशील हे करत बसशील. आलासच ना, आलासच ना, या या नाचा. चुकू दे चल आता. तो किती कमी झाल्या काल, केवढी जागा हे होती ना, है ना समीर? काल केवढ्या म्हणजे हे झालेलं आहे, पूर्ण जागा भरलेली आहे. आज बघ कसं झालं
त्याला तिकडे जायचंय टायगरला त्या साईडला.
पुढं. हा तिकडे जायचं ना मांजरी येतो तो तिकडे मांजरी येत, जाऊ दे.
तो बघ इकडून जाईल. मांजर आहे.
हा मांजर आहे कुठे, कुठे गेली ती मांजर?
टायगरला मांजर संगती लग्न करायचं.
हम्म मांजरीशी लग्न लावून द्या त्याचा. करायचं का लग्न मांजरी सोबत? हा टायगर, तुला मांजर आवडती ना? आवडती ना तुला मांजर?
खरं सांग, आवडते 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 मला. हे अशी का बोलते ग मम्मा मला, अशी का बोलते ग? हे आवडते ना, आवडते आवडते आवडते. जा जा जा, याचं लग्न लावा त्या मांजरी सोबत. जावा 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 जा. आवडते ना? खरं सांग. हम्म, काय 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 करू काय करू काय काय? मांजर आवडते ती म्हणून सारखं बघत असतो तू तिथं. हा, आवडते का नाही?